बातमीपत्र सविस्तर पाहूया. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. दिल्लीमध्ये आज अंत्यसंस्कार होणार आहेत आणि यावेळी दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. गुरुवारी रात्री माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये निधन झालं आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव हे त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. सगळ्या दिग्गज नेत्यांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतल्यानंतर आज शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. ही थेट दृश्य आपण पाहतोय. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये त्यांचं निधन झालं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं पार्थिव हे त्यांच्या निवासस्थानी ठेवल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा यांनी अंतिम दर्शन घेतलं आणि त्यानंतर राहुल गांधी, गांधी परिवाराने देखील मनमोहन सिंग यांचं अंत्यदर्शन घेतलं आणि त्यानंतर आज शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांनी देशाला जी आर्थिक बळकटी दिली ती न विसरणारी आहे. त्यांनी त्यांचं मंत्रिपदाचा कार्यकाळ आणि त्याचबरोबर दोन हजार चार ते दोन हजार चौदा असं पंतप्रधानपदाचा कार्यकाळ देखील आठवणीमध्ये राहणार आहे. सामान्य गरीब लोकांपर्यंत आर्थिक बळकटी देण्याचं काम त्यांनी आपल्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळामध्ये केलेलं संपूर्ण भारतवासियांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं ज्यावेळी मनमोहन सिंग यांचं गुरुवारी रात्री निधन झाल्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळामधून, इतर परदेशामधून देखील जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांनी मनमोहन सिंग यांना आदरांजली वाहिली, श्रद्धांजली वाहिली आणि आज शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांचं पार्थिव हे दिल्लीतल्या निवासस्थानी ठेवण्यात आलं. त्यानंतर अनेक नेत्यांनी अंत्यदर्शन घेतलं आणि आज देखील अंत्यदर्शनानंतर त्यांच्यावर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार केले जातील. एक अर्थमंत्री म्हणून आणि नंतरच्या काळामध्ये पंतप्रधान म्हणून मनमोहन सिंग यांनी देशाच्या विकासामध्ये दिलेल्या प्रचंड योगदानाची आठवण या निमित्तानं होणं स्वाभाविक आहे. अर्थव्यवस्थेचा नस ओळखणारा द्रष्टा नेता म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांची ओळख राहिली आहे. त्यांनी देशासाठी आयुष्य समर्पित केलं. डॉक्टर सिंग यांनी केलेलं अर्थविषयक कार्य ह्या देशाच्या विकासासाठी पायाभरणी ठरली आहे. हजारो जवाबों से अच्छी मेरी खामोशी, ना जाने कितने सवालों की आबरू रखी, या काव्यपंक्तीमध्ये त्यांच्यातील व्यक्तिमत्वाचा अंदाज आपल्याला येतो आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्याप्रती श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करताना आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांच्या विविध अंगी अष्टपैलू गुणांची आपल्याला ओळख करून देतात. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यातील विनम्रता सर्वपरिचित आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेला एका नव्या क्रांतीच्या युगामध्ये आणणाऱ्या ह्या द्रष्टा अर्थतज्ञांचं आपलं संपूर्ण जीवन देशासाठी, विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरिबांच्या हिताचा विचार करण्यात त्यांनी अर्पण केलेले आहे. देशासाठी त्यांनी केलेल्या अर्थविषयक कार्याची आठवण आपण सर्वांनी ठेवायला हवी. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये देशाची अर्थव्यवस्था दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आलेली असताना त्यावेळी धाडसी निर्णय घेऊन अर्थव्यवस्थेला नवीन बळ देण्याचं काम डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केलेलं होतं. त्यांचं कार्य वर्षानुवर्ष कुणालाही विसरता येणारं नाहीये. आज जगामध्ये वेगानं विकसित होत असलेला आपला देश, जगामध्ये एक मोठी आर्थिक शक्ती म्हणून भारत उभा आहे, मात्र याची पायाभरणी केली ती डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. कुणीही नाकारू शकत नाही. डॉक्टर सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव सर्वप्रथम देशाची अर्थव्यवस्था ही खुली केली आणि प्रशासनातील लाल फितीचा कारभार कमी केला आणि उद्योगांना बंधमुक्त केलं. त्यामुळेच देश एका मोठ्या आर्थिक अरिष्टातून सावरू शकलाय. आज दिल्लीमध्ये शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत आणि अंत्यदर्शनासाठी प्रमुख नेते देखील आपल्याला आज दिल्लीमध्ये पाहायला मिळतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर नेते देखील ह्या अंत्यदर्शनावेळी उपस्थित राहणार आहेत.